Ahilyaनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 26 एप्रिल, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. देशाच्या भल्यासाठी या सरकारने काहीच केलेलं नाही, sharad pawar यांची केंद्र सरकारवर टीका. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. नगर लोकसभा मतदारसंघात एमआयएमची एंट्री, डॉक्टर परवेझ अशरफी यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. उत्कर्षा रुपवते यांची 66 लाखांची संपत्ती, रुपवते यांच्यावर 33 लाखांचं कर्ज. काळ भैरवनाथांचा रविवारी आगडगावमध्ये यात्रोत्सव, 2 दिवस चालणाऱ्या उत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन. व्यापाऱ्यांसाठी विविध सुविधा निर्माण करणार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी साधला व्यापाऱ्यांशी संवाद. बँकांमध्ये होणारे दैनंदिन व्यवहार, संशयास्पद व्यवहारांवर विशेष लक्ष द्यावे, निवडणूक खर्च निरीक्षक ममता सिंग यांच्या सूचना. अकोले तालुक्यातील इंदोरी येथील सुधीर आरोटे यांच्या चित्रांचं मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरीत प्रदर्शन. आरोटे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव. शेतकऱ्याला झाडाला बांधून 21 शेळ्या पळवल्या, संगमनेर तालुक्याच्या वेल्हाळे गावाच्या शिवारात घडली घटना. जामखेड येथील 3 जण 1 वर्षासाठी हद्दपार, प्रांताधिकारी नितीन पाटील यांचा आदेश. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.